मी गेले आणि तिथे ना मला एक झुमके इतके आवडले, मला मला काय माहिती काय असे ते मनात बसले ना, इतके माझ्या त्या मनात बसले की मला नंतरचा होता. मी जाऊन बघितलं की आहेत की नाही, आहेत की नाही, आणि बघितलं आणि शपथ शपथ एक नंबर अशी माझी गोष्ट होती. ते कानातले अजूनही तिथं होते, अजूनही तिथं स्वतःहून म्हणजे ऑलमोस्ट ऐंशी एक हजारापर्यंत, ऐंशी पंच्याऐंशी हजारापर्यंत माझी सगळी तरतूद आहे असं मी सांगितलं होतं, म्हणूनच ते कानातले तिथं राहिले. दुकानवाल्याला नव्हतं सांगितलं, दुकानवाल्याला नव्हतं सांगितलं, मी माझ्या सबकॉन्शियस माइंडला सांगितलं होतं, मी माझ्या युनिव्हर्सला सांगितलं होतं, पण ते अनइंटेन्शनल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान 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 अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. थोडासा वेगळा व्हिडिओ असणार आहे आज, थोडा अध्यात्माच्या पलीकडेचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण ह्या गोष्टींनी मी तुम्हाला सांगते माझ्याबरोबर जी गोष्ट काल घडली आणि ती दिवसभरात कशी घडली हे सुद्धा मी सांगणार आहे. आणि त्यातलाच एक छान अनुभव मी तुमच्याशी, माझे असे भरपूर अनुभव आहे, म्हणजे मी असं सांगते की काल जसं माझ्याबरोबर घडल्या ना गोष्टी, त्यामुळे मला लक्षात आलं, मला माझ्या गोष्टी अशा लक्षात आल्या की माझ्या बाबतीत त्या गोष्टी घडलेल्या आहे आणि मी कधी त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. आणि अशा गोष्टी माझ्या स्वतःच्या आयुष्यात झाल्या पण मी कधी लक्षच दिलं नाही आणि मी फक्त आणि फक्त कंप्लेंट करत होते की मला हेच मिळालं नाही, मला तेच मिळालं नाही, मला हेच मिळत नाही, मला तेच मिळत नाही. तर का नक्की काय प्रॉब्लेम आहे, नक्की कुठे मी अडकते, नक्की कोणती गोष्ट अशी आहे ज्याच्यातनं मी मला स्वतःलाच असं हे करते की अरे कुठे काय कमी पडतंय. तर मी आज स्वतःसाठी हा हे उत्तर घेऊन आलेली आहे की मला नक्की कुठे कमी पडतंय आणि काय कमी पडत होतं, म्हणून मग मी हा विचार करत होते की मला काहीच मिळत नाही, मला का यश मिळत नाही, मला का काही काही गोष्टी मिळत नाही. ह्या मागच्या गोष्टी अध्यात्माच्या पलीकडे. आता बऱ्याचशा ताई दादांचा मला मला कमेंट येते, एक ताईंची आली होती, ताई मी स्वामींची सेवा सोडून दिली जेव्हापासून मी, कारण स्वामींच्या सेवेत आले तेव्हापासून माझं चांगलं तर नाही वाईटच झालं. मला काय म्हणायचंय, असं बोलू नका. मी स्वतः असं म्हणणार नाही तुम्हाला की नाही बाबा असं नाहीये, हे चुकीचं आहे, मी असं उत्तर देणार नाही. पण सर्वात महत्वाचं हे ब्रह्मांड, हे ब्रह्मांड सगळं ब्रह्मांड क्रिएटर कोण आहे? क्रिएटर आपण बघितलं डोळ्यांनी, कोणाला बघितलंय? नाही बघितलंय. हा ब्रह्मांडच, हा जो ब्रह्मांड आहे हाच देव आहे असं समजा. कारण झाडं उगतात, पाणी आपल्याला मिळतं, वायू, प्रकाश, अग्नितत्व, आकाश, सगळ्या गोष्टी आपल्याला स्वतःहून मिळतात आणि ह्याच गोष्टी तर आहे ब्रह्मांडात. ह्याच गोष्टींमुळे तुम्ही रोजचं खाऊ शकता, श्वास घेऊ शकता आणि तो श्वास तुम्ही घेऊ शकता, म्हणून तुम्ही चांगलं व्यवस्थित राहू शकता, तुमची बॉडी व्यवस्थित राहू शकते, तुम्ही व्यवस्थित खातपीत राहिले तर म्हणजे ह्या ब्रह्मांडात ज्या गोष्टी आपण म्हणतो की पाच तत्व आहे, सात तत्व आहेत, त्या तत्वांमुळेच आपण जगतोय आणि आपल्याला गोष्टी मिळत आहेत. मग मला काय म्हणायचंय, मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की विश्वास हा कुठेतरी आपण म्हणतो ना की एक ट्रस्ट जो असतो तो कुठेतरी केंद्रित करायचा असतो. म्हणून आपण एक आपल्या आपल्या आपण म्हणतो ना आपल्या जीवनात कोणतरी गुरु असायला हवं, म्हणून त्या गुरूंची गुरूंचं स्थान म्हणून आपण स्वामींना, गजानन महाराजांना, आपण साईबाबांना, कोणा कोणीही बघा, कोणीही मी म्हणते त्यांना आपण आपलं गुरु मानतो. का गुरु मानतो? का आपल्या आयुष्यात कोणतरी गुरु असावं आणि गुरु नसेल तर आपली आई म्हणून आपण तिला गुरु मानून त्या गोष्टी कराव्यात. आता मी सांगते तुम्हाला की मला नक्की आजच्या व्हिडिओमध्ये काय म्हणायचंय. कोणती गोष्ट आपल्याला हवी हवीशी असेल तर ती आपल्याला मिळत नाही असं वाटतं की नाही? असं वाटतं की अरे माझ्या आयुष्यातच नाहीये, माझंच नशीब असं खराब आहे, मलाच मिळत नाही, त्याला बघा किती भरभरून मिळतंय, त्याला बघा किती चांगलं मिळतंय आणि माझ्याच मेलीला का नाही मिळत, मलाच का एवढा त्रास होतो, मी किती कष्ट केले तरी माझ्या हाताला काय सक्सेस नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे एक गोष्ट आहे, तुमचा विश्वास. विश्वास खूप महत्त्वाचा. आता मी तुम्हाला माझी गोष्ट सांगते, माझ्या कालच्या गोष्टीतला एक अनुभव आहे, त्याचमुळे मी ह्या गोष्टीत तयार झाले. आता मी माझ्या या यूट्यूब चॅनलवर एक नवीन सिरीज चालू करणार आहे, ज्यामध्ये अध्यात्म तर असणारच आहे. अध्यात्म आहे, आपल्या इथे वास्तुशास्त्र आहे, आपल्या इथे ज्योतिषशास्त्र आहे, आपल्या इथे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे मी खूप कमी व्हिडिओज बनवले, म्हणजे बनवले दोनच, मला वाटतं वाटतं दोनच बनवलेत मला वाटतं, पण मी आता ते बनवणार आहे. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे आकर्षणाचा जो आपण म्हणतो ना तत्व जो आहे तो कसा काम करतो ह्याचा एक छोटासा अनुभव मी माझा तुमच्याशी शेअर करते. खूप वर्ष झाले, मला वाटतं दोन हजार चौदा का पंधरा असं काहीतरी, दोन हजार चौदा का पंधरा साली आमचे एकच ठराविक ज्वेलर्स आहेत, तर ते तिथे मी जा गेले होते एकदा, मला वाटतं कोणाबरोबर तरी गेले होते मी, आणि तिथे ना असं ते लावलेले कानातले लावलेले असतात बघा, तर त्यामध्ये मला सोन्याची एवढी काही अशी आवड नाही आहे, म्हणजे आवड म्हणण्यापेक्षा मला असं काही नाही वाटत की सोनं घ्यावं गुंतवून ठेवावं असं मला वाटत नाही. पण मी गेले आणि तिथे ना मला एक झुमके इतके आवडले, मला मला काय माहिती काय असे ते मनात बसले ना, इतके माझ्या त्या मनात बसले की मला अजिबात ते सोडवे ना. मी ते काढायला लावले, मग मी ते बघितले, ते मस्त असे गोल इथे झुमके होते, त्याच्या खाली असं झुम असं म्हणजे झुमका पॅटर्न होता, आणि त्याच्यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाचं गोल्डनमध्ये नव्हतं ते, मीनाकारी वर्क होतं, म्हणजे ते रॉयल असं राजस्थानी, राजस्थानी नाही म्हणता येणार पण असं रॉयल लुक म्हणजे नाही का राज रा, राणी महाराणी लोकांनी लोक घालायचे, त्यामध्ये असं मीनाकारी वर्क होता, मध्ये लाल हिरवे खडे आणि खूप बारीक हा की ते खूप एलिगंट आणि खूप असं छान वाटायचं, अशा पद्धतीचे ते कानातले होते, इतके सुंदर होते. मी विचारली किंमत, तेव्हा दोन हजार चौदा पंधरा सालीच्या गोष्टीची गोष्ट आहे तेव्हा, तर तेव्हा मी विचारली किंमत, आधी वजन विचारलं किती वजन आहे, तर एक हजार सॉरी एक तोळे ऐंशी किंवा नव्वद ग्रामपर्यंत होतं, म्हणजे दोन तोळे जवळपास समजा. आणि तेव्हा काहीतरी मला वाटतं मला ते जवळपास साठ पासष्ट पासष्ट पर्यंत मला ते बसले होते दोन्ही मिळून, म्हणजे दोन्ही मिळून म्हणजे ते जोडी मला ती कानातले साठ किंवा पासष्ट पर्यंत बसले होते मला. तर तेव्हा मी जॉब करत नव्हते, मी काहीच करत नव्हते, मी जॉब करत नव्हते, फक्त मी ट्युशन क्लासेस घेत होते. आणि ते ट्युशन क्लासेसची फीस पण तेव्हा लोक जास्ती देत नसायचे, तेव्हा म्हणजे पाचशे हजार जरी दिले ना ते डोक्यावरनं पाणी, तर डोक्यावरनं पाणी पाचशे हजार रुपये देत होते.
त्या ट्युशन फीजमधनं म्हणजे मा- आता ती ट्युशनची गोष्ट राहिली वेगळी, तर मला इतके कानातले ते आवडले, इतके मनात भरले. मी म्हणले असं तसं, पण मनात तर होतं की नाही मला हे घ्यायचे आहेत, पण घेऊ कसं, पैसे तर नाही आहे, एकदम कसे पैसे सांगणार. आणि त्याचबरोबर नवऱ्याला कसं सांगू की मला दोन तोळ्याचे कानातले घ्यायचे आहेत, एकदम कसे आपण जाऊन घेऊ शकतो, असंही झालं. तर अ, मला असं वाटत होतं अरे हे कानातले मला घ्यायचे आहेत. मग मी त्यांना विचारलं हे ठेवू शकतो का आपण, ते म्हणले हा तुम्ही बुक करू शकता. म्हणलं अरे बुक करावे लागेल, पण म्हणजे बुक केल्यानंतर तुम्हाला महिन्याभरात घेऊन जावे लागते. म्हणलं कुठून आणू आणू साठ हजार रुपये महिन्याभरात. तर मी अ, मला खूप टेन्शन आलं. म्हणलं काय करू काय नाही करू, काय करू काय नाही करू. मला इतकं इमॅजिन झालं की मी ते कानातले घालतीये, मला इतकं छान मी विचार केला, म्हणलं अरे वा हे कानातले माझे. आणि मी विचार केला की नाही हे कानातले आहेत ना हे फक्त आणि फक्त माझेच आहेत. पण मी त्या दुकानातनं जेव्हा कोणाबरोबर तरी गेले होते त्यांच्याबरोबर बाहेर निघाले, मी बाहेर निघूस तर त्या कानाकड कानातल्याकडे बघत होते आणि त्या कानातल्याकडे बघता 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 मा-, मी ते दुकान हे केलं आणि मी तिथेच माझ्या सबकॉन्शियस माइंडला म्हणजे माझ्या माइंडला मी सांगितलं की मला हे कानातले हवे आणि हे माझेच आहेत आणि हे मी जेव्हा परत घ्यायला येईल तोपर्यंत हे तिथेच राहील. पण सोनाराच्या दुकानात कसं असतं ना की आज एखादी वस्तू बघून गेली की आठवड्याभरात ती गोष्ट परत मिळेल असं होऊ शकत नाही. आणि त्याचीही गोष्ट मी तुम्हाला सांगते की मी एकदा अशीच एक गोष्ट घ्यायला गेलते, कानातल्याच्या अनुभवापासून मी ती गोष्ट विचार केली पण तसं झालं नाही. म्हणजे एक, एक सांगते तुम्हाला, अशा पद्धतीने ते की झालं. त्यानंतर, त्यानंतर त्या दुकानातनं बाहेर गे-, गेल्यानंतर तो दिवस तसाच गेला. म्हणजे डोक्यात तेच कानातले तेच कानातले फिरत होते. दुसऱ्या दिवशी पण तेच कानातले फिरत होते. आ, एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला, परत माझं सगळं रुटीन चालू झालं. माझी श-, म्हणजे, अ, मु-, मुलाचं, मुलाची शाळा, बाकीचं रुटीन, ट्युशन्स, हे ते सगळं चालू झालं आणि मी ती गोष्ट विसरून गेले. विसरून गेले म्हणजे पूर्णपणे माझ्या डोक्यातनं ती गोष्ट निघून गेली, पूर्णपणे ती गोष्ट माझी निघून गेली. आता ती गोष्ट जेव्हा माझ्या डोक्यातनं निघून गेली, मला नाही माहिती कसं काय, काय झालं, कशाने झालं, पण आपोआप थोड्या दिवसांनी तेवढे पैसे जमा झाले, तेवढे पैसे ॲक्च्युली जमा झाले. आणि अ, अ, माझ्या नंदेचं लग्न होतं मला वाटतं, हां बरोबर, माझ्या नंदेचं लग्न होतं. तर त्यावेळेस अ, मी कुठेतरी भिशी लावलेली होती आणि त्या भिशीचे पैसे मला कधी मिळणार हे माहिती नव्हतं किंवा अ, नाही मी ज-, म्हणजे थोडे ते पैसे आणि थोडे असे जमा झाले आणि डायरेक्ट जाऊन, डायरेक्ट, डायरेक्ट जाऊन, अ, मी गेले, म्हणलं मला ते कानातले हवेत, मला ते कानातले पाहिजे. म्हणलं जाऊन बघूया आपण ते आहेत की नाही अजून तिकडे. आणि ह्याचा डिफरन्स थोडा दिवसांचा, खूप दिवसांचा होता, जास्ती नाही, खूप दिवसांनंतरचा होता. मी जाऊन बघितलं की आहेत की नाही, आहेत की नाही, आणि बघितलं आणि शपथ शपथ एक नंबर अशी माझी गोष्ट होती. ते कानातले अजूनही तिथं होते, अजूनही तिथं होते. इतके सुंदर कानातले होते ते. ते कोणताही व्यक्ती झटकीपट, ज्याच्याकडे लाखो करोडो रुपये आहेत ना, तो झटकीपट घेऊन जाईल असे होते. आणि ते तरीही तिथे होते, कारण मी माझ्या ब्रह्मांडात मी युनिव्हर्सला हा माझा मेसेज दिला होता की हे फक्त आणि फक्त माझे कानातले आहे आणि ह्याला फक्त मीच घेणार आणि हे माझेच आहे. तर मी ऑलरेडी हा मेसेज देऊन टाकला होता की हे माझेच आहे आणि हे कोणाकडेच जाणार नाही. त्यामुळे आणि ते मी अनइंटेन्शनली केलं. मी असं नाही की लॉ ऑफ अट्रॅक्शन वगैरे काही केलं नाही, मी अनइंटेन्शनली केलं आणि ते अनइंटेन्शनली गोष्ट ती बरोबर माझ्याशी घडली आणि त्याबरोबर ती गोष्ट माझ्याबरोबर घडल्यानंतर असं असं सगळं झालं. मी ते कानातले घेतले. त्याच्यावर प्लस पॉईंट मी तुम्हाला अजून सांगते, माझ्याकडे तेवीस ते पंचवीस हजार रुपये अजून जमा झाले आणि मी त्या कानातल्याच्या सारखेच वेल असतात ना, वेल, त्याच्यावरचेच वेल ते सुद्धा घेतले आणि तेही मीनाकारीमधलेच घेतले. म्हणजे मीनाकारी म्हणजे त्या झुब्यांना, त्या झुमक्यांना, त्या झुब्यांना मला मॅचिंग वेल मिळाली ऑन the spot आणि ते पंचवीस हजारात, पंचवीस का सत्तावीस हजारापर्यंत मला ते बसले. म्हणजे टोटल बघा, त्याचे साठ हजार, ह्याचे पंचवीस हजार. मी लग्नाच्या आधी स्वतःहून म्हणजे ऑलमोस्ट ऐंशी एक हजारापर्यंत, ऐंशी पंच्याऐंशी हजारापर्यंत माझी सगळी तरतूद झाली. आणि फक्त आणि फक्त मी मॅनिफेस्ट केलं होतं, मी व्हिज्युअलाइज केलं होतं, मी युनिव्हर्सला मेसेज पाठवला होता की मला हे कानातले माझे आहे आणि हे मलाच मिळायला हवे आणि एक दिवस मी याला घ्यायला येणार, मी येणार आहे असं मी सांगितलं होतं. म्हणूनच ते कानातले तिथं राहिले. दुकानवाल्याला नव्हतं सांगितलं, दुकानवाल्याला नव्हतं सांगितलं, मी माझ्या सबकॉन्शियस माइंडला सांगितलं होतं, मी माझ्या युनिव्हर्सला सांगितलं होतं, पण ते अनइंटेन्शनली होतं. आणि त्यानंतर दोन दिवसांनी ती गोष्ट माझ्या डोक्यातनं निघून गेली होती. जसं म्हणतात की जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट मॅनिफेस्ट करायची असती, ती व्हिज्युअलाइज करा, त्याबद्दल त्याला विचारा, ती व्हिज्युअलाइज करा आणि बिलीव्ह करा की ती तुम्हाला मिळालेली आहे. आणि त्यानंतर त्या गोष्टीला ते तुम्हाला मिळालेलं आहे, बिलीव्ह करा की ते तुम्हालाच मिळणार आहे आणि रिसीव्ह करा की ते तुम्हाला मिळालेलं आहे. आणि त्यानंतर त्या गोष्टीला जाऊ द्या, आता ब्रह्मांड तुम्हाला ते आणून देणार आहे. अशा पद्धतीने गोष्टी, ह्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या गोष्टी तुमच्यावर वर्क करतात आणि त्या वर्क केल्यानेच तुमच्या आयुष्यात छोट्या काही गोष्टी असतात, मोठ्या काही गोष्टी असतात, त्या घडत जातात. या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. अशा खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत माझ्या आयुष्यातल्या, माझ्या स्व अनुभवातल्या, ज्या मलाच कधी वाटलं नव्हतं की हे ॲक्च्युअली लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे, जे आपण मॅनिफेस्ट करतो, जे आपण व्हिज्युअलाइज करतो, जे आपण विचार करतो आणि ज्याच्यावर फक्त आणि फक्त आपलं डोकं, आपलं व्हिज्युअलायझेशन, आपला विचार, आपले आपले तत्व, आपले आपले नक्की इरादे काय आहे हे असतं ना, त्यावरच तुम्हाला ती गोष्ट मिळते आणि फक्त आणि फक्त ती तुमचीच मिळत असते. असं म्हणतात ना.
इरादे पक्के हो तो कायनात भी उसको पूरा कर देती है, असं आणि म्हणतात. आणि ते ओम शांती ओम मधला एक डायलॉग पण आहे की I think असं काहीतरी डायलॉग आहे की अम, अ, शि- शिद्दत अ, है तो अ, असं काहीतरी आहे की पुरी कायनात उसे पुरा करने में लग जाती है, असं काहीतरी आहे. तर ॲक्च्युली कायनात म्हणजे हा युनिवर्स, हा ब्रह्मांड, हा ही हे जे पूर्ण आहे आणि ह्या ब्रह्मांडातच आपले गुरु आहेत, आपले तत्व आहेत, आपले देव आहेत, आपली आपली दैवी शक्ती आहे. तुम्ही कधी स्वतःहून डोळ्यांनी कोणत्या देवीला, कोण आपल्या शंकर भगवानांना, आपल्या विष्णू भगवानांना बघितलंय? फोटोजमध्ये बघितलंय, बऱ्याच जणांना साक्षात्कार झाले असतील, पण आपण आजपर्यंत पूर्णपणे त्या शक्तीवर विश्वास करत आलोय, त्या शक्तीवर विश्वास करत आलोय आणि त्या शक्तीवरच आपल्याला विश्वास करायचा आहे आणि त्या शक्तीवर विश्वास केल्यावरच तुम्हाला ती गोष्ट मिळते. आता तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये एखादी गोष्ट हवी हवीशी वाटेल, हवी हवीशी वाटतेय, हे मला सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये की तुम्हाला काय हवं हवं असं वाटतंय आणि ते तुम्हाला मिळवून घ्यायचं असेल तर ते कसं मिळवायचं हे मी तुम्हाला मदत करेल, हे मी तुम्हाला मिळवून देईल, तुम्हाला मदत करेल की ते कसं मिळवून घ्यायचं आणि त्या हिशोबाने आता आपण पुढे जाणार आहोत. मला आता मिळा मला म्हणजे मी तुम्हाला सांगते, माझा कालचा जो अनुभव आहे ना तो पण मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते, कारण ऑलरेडी इथे चौदा मिनिटं झालेले आहेत. तो जो माझा कालचा अनुभव आहे पैशाशी रिलेटेड की पैसा कसा मॅनिफेस्ट करायचा, पैसा कसा अट्रॅक्ट करायचा, तो सुद्धा मी तुम्हाला सांगते पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन माहितीपूर्वक अट्रॅक्टिव्ह महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर चला भेटूया अजून एका अशाच छानशा माहितीमध्ये छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ.